नवी मुंबई मनसे शहराध्यक्ष गजानन काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या एका इंजिनियर अधिकाऱ्याला आई बहिणीवरती शिवीगाळ करत दंडुकेशाही करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकाराचा नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी जाहीर निषेध केलाय. नवी मुंबई मनपा मुख्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी जाहीर निषेध व्यक्त करत काळ्या फिती देखील लावलेल्या आहेत. यावेळी राजू सिंग चव्हाण यांनी देखील आम्ही झालेल्या घटनेचा शांततेत निषेध करत असल्याचं सांगितलेलं आहे.
आम्ही समीक्षणाच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की काल जे प्रकार झाला आहे आमच्या इंजिनियर्स लोकांच्या बाबतीत की त्यांना दमदाटी देण्यात आली आणि तक्रार करण्याची ही पद्धत नाही. लोकशाही मार्गाने तक्रार झाली असती तर आम्हाला काही वाईट वाटलं नसतं, कारण तक्रार करणं हा सगळ्याचाच अधिकार आहे. परंतु यापुढे अशा घटना घडू नये त्यामुळे महापालिकेच्या व आमच्या विभाग कार्यालयातील किंवा हॉस्पिटलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी काल एक मत नोंदवून असं आम्ही ठरवलं की काळ्या फिती बांधून या गोष्टीचा आम्ही हे करतो. या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांना अशी विनंती करणार आहे की सन्माननीय लोकप्रतिनिधी किंवा जे काही नागरिक असतील त्यांनी आम्हाला सनदशीर मार्गाने फक्त सहकार्य करावं. आम्ही शहरासाठीच तुम्हाला सहकार्य करणार. आम्ही आम्ही तुमचे तुम्ही जरी आमचे ट्रस्टी असले तरी आम्ही तुमच्यासाठी काम करणार. तुम्ही आमचं आम्हाला सहकार्य करा एवढीच माफक अपेक्षा आहे.